शिरपूर शहरातील गुजराती कॉम्प्लेक्सजवळील RK कॉम्प्लेक्समधील बँक ऑफ इंडियाच्या शाखेत अज्ञात चोरट्याने बँकेत चोरी करण्याच्या उद्देशाने 1 जुलै 2024 रोजी पहाटे 2:30 वाजेनंतर कटरच्या सहाय्याने शटर कापून उघडण्याचा प्रयत्न केल्याप्रकरणी शहर पोलीस ठाण्यात अज्ञात चोरट्याविरुद्ध बँक ऑफ इंडियाच्या शाखेचे व्यवस्थापक हर्षल एकनाथ पाटील यांच्या तक्रारीवरून गुन्हा नोंद करण्यात आला होता. बँक ऑफ इंडिया शाखेचे 1 जुलै रोजी पहाटे 2:30 ते 3:30 वाजेपर्यंत तोंडाला रुमाल बांधून अज्ञात चोरट्याने विजेच्या वायरी कापून कटरच्या सहाय्याने शटरच्या दोन्ही बाजूने कुलूप लावण्याची कडी कापून शटर उघडविण्याचा प्रयत्न केला. मात्र शटरच्या मधोमध असलेल्या सेंटर लॉक शटर उघडले नाही. बँकेचे शटर उघडले नसल्याने चोरटा हताश होत घटनास्थळावरून पसार झाला. चोरट्यांचा सदर प्रकार सीसीटीव्हीत कैद झाला आहे. या प्रकरणी शहर पोलीस ठाण्यात विविध कलमान्वये गुन्हा नोंद करण्यात आला. पुढील तपास PSI Sandeep Darwade हे करीत आहेत. तर शहर पोलीस ठाण्याचे पोलीस निरीक्षक के. के. पाटील यांनी संशयित चोरट्याची ओळख पटविण्यासाठी फोटो व व्हिडिओ सायंकाळी व्हायरल केले. तसेच माहिती देणाऱ्यास बक्षीस जाहीर करून माहिती देणाऱ्याचे नाव गुपित ठेवले जाईल यासाठी नागरिकांना आवाहन केले आहे. Majha Khandesh News bureau, Shirpur.